नव्हे आणि मंदिरही नव्हे, ते तर विहार आहे. कोण सांगायला पाहिजे? हे सिद्ध करण्यासाठी आम्ही केवळ सिद्ध करण्यासाठी चाललो, मागण्यासाठी नाही. वारकरी समाज जागेल, तुम्ही वीस वर्ष मरायचं नाही. म्हणजे तुम्हाला हा वारकऱ्यांचा सगळा धर्मांतराचा सोहळा आपल्याला पंढरीला पाहता येईल, चंद्रभागेच्या नदीच्या काठावर पाहता येईल. त्यासाठीची ही तयारी आहे. जागृतीचा हा विस्तव कधी विझू देऊ नका. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करू उठतील. हा जागृतीचा विस्तव तेवत राहण्यासाठी हे सामाजिक क्रांतीचं अभियान आपण सर्व श्रद्धावान श्रद्धाप्रेमी उपासक उपासिका साधक साधिकांनी या सामाजिक क्रांतीच्या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी समाविष्ट व्हावं. आणि येणारा कालखंड ज्या वेळेला वीस वर्ष मरू नका, म्हणजे हा धर्मांतराचा सोहळा माझ्याच उपस्थितीत तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही मरायचं ना वीस वर्ष, म्हणजे पुन्हा पंढरपूर जागेल आणि सारा हा मराठा समाज, कुणबी, तेली, कोळी, संपूर्ण ब्राह्मणेतर बहुजन समाज भगवान बुद्धांच्या धर्मांतराची घोषणा करेल, धर्मांतर करतील. तीन शरण पाच शिला आणि बावीस प्रतिज्ञा मीच देणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं या सबंध चळवळीची ही कास इतिहासाचं स्मरण करून देऊन नवा इतिहास घडवण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं प्रयोजन आहे. सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.